जे ई ई आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. I I T, N I T, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. अकरावी बारावी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या J E E, N E E T, C E T परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
माणुसकीच्या दृष्टीने संवेदनशील अशा गोव्यातील मंडळींमुळे जीवन आनंद संस्थेच्या आश्रमांचे कार्य सुरू आहे. गोव्यातील माणसं समाधानी राहून कौटुंबिक आणि सामाजिक जीवन जगत आहेत आणि यातूनच जीवन आनंद संस्थेच्या मानवतेच्या कार्यात त्यांचा उत्स्फूर्त सहभाग मिळतो, असे प्रतिपादन जीवन आनंद संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संदीप परब यांनी केले. जीवन आनंद संस्थेच्या गोव्यातील हितचिंतक मित्रमंडळींचा स्नेहमेळावा नुकताच बिचोली येथे संपन्न झाला. या मेळाव्यात उपस्थितांसमोर संस्थेच्या कार्याबद्दलचे प्रेझेंटेशन करताना त्यांनी वरील प्रतिपादन केले. जीवन आनंद संस्था गेली तीन वर्षांहून अधिक काळ गोव्यातील रस्त्यांवरील निराधार वंचितांचे पुनर्वसनासाठी कार्यरत आहे. संस्थेचे सध्या फोंडामधील ओपा खांडेपार येथे मा आसरोघर आणि पर्रा येथे संवेदना आश्रम सुरू आहे. आजतागायत संस्थेने पंच्याहत्तरहून अधिक बांधवांचे संस्थेच्या आश्रमांद्वारे पुनर्वसन केले असून देशभरातील विविध राज्यांतील पंचवीसहून अधिक बांधवांचे कुटुंब पुनर्मिलन घडवून आणले आहे. बिचोलीतील दीनदयाळ भवनमध्ये संपन्न झालेल्या स्नेहमेळाव्यात मा आसरोघर आणि संवेदना आश्रमांच्या आगामी वाटचालीविषयी हितचिंतक मित्रमंडळींमध्ये उत्साहवर्धक अशी चर्चा झाली. यावेळी पणदूरच्या संविता आश्रमात गोव्यातील म्हापसा येथून दाखल असलेल्या नेपाळच्या नवीन या युवक बांधवाने आणि संवेदनातील सुनीता कुमारी यांनी संदीप परब सरांबद्दल भावना व्यक्त केली. सरांच्या वात्सल्य आणि प्रेमामुळे जनावरासारखे जीवन असलेली माणसं माणूस बनतात, असे नवीन यांनी म्हटले. संविता आश्रमात गाडीच्या डिक्कीतून आणून दाखल करण्यात आलेल्या आणि आश्रमातील सेवा कार्यकर्त्यांच्या सेवा शुश्रूषेने चांगल्या झालेल्या शोभा कांबळी यांच्या केसची उपस्थितांना प्रेझेंटेशन दरम्यान माहिती देण्यात आली. स्नेहमेळाव्यात संदीप परब, पारिश व संध्या खानोलकर, सारस्वत महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संतोष पाटकर, पूनम व संदेश बुर्ये, अनंत तिरोडकर, डॉक्टर म्हापणे व संगीता म्हापणे, प्रेमानंद नाईक, अभिजित सावंत, ॲडव्होकेट सर्वज्ञ पाटील, महेश स्वार, किरण शिरोडकर, रामचंद्र गर्दे, नरेश दातिये, विश्वस्त किसन चौरे, अमोल बेतकीकर, प्रमोद उमरिये, धावपटू सुनीता कुमारी इत्यादी मान्यवर उपस्थित होते. स्नेहमेळाव्याच्या संयोजनात विश्वस्त पूनम आणि संदेश बुर्ये, प्रसाद आंगणे, सोनाली साटम, दीप्ती जाधव यांची महत्त्वाची भूमिका राहिली.
किसन चौरे, kokan now.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.